नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील संविधानाची विटंबना करून महाराष्ट्र वेठीस धरणारा देशद्रोही आरोपी दत्ता पवार यांनी फाशी घेतल्याचं समजतंय. सुरुवातीपासून आंबेडकरी जनतेची, आंबेडकरी नेत्यांची मागणी होती की दत्ता पवारचा मास्टरमाइंड कोण? आणि जेव्हा आम्ही मास्टरमाइंड विचारायला लागलोत, मास्टरमाइंडच्या अटकेची मागणी केली, तेव्हा त्या ठिकाणी दंगल घडली. दंगलीचं कारणच आहे की दत्ता पवारचा मास्टरमाइंड कोण? एकीकडे आम्हाला सांगितलं की दत्ता पवार हा मानसिक रोगी आहे, वेडा आहे. मग वेड्या आणि मानसिक रोगी दत्ता पवारला फाशी कशी काय घ्यावा वाटली? आम्ही माहिती घेतली की तो त्याच्या गावात एकटा राहत होता. आता जामीन झाला, त्याच्यासोबत कुणीही नव्हतं. शेवटपर्यंत दत्ता पवारचा मास्टरमाइंड बाहेर येऊ दिलेला नाही. त्याच्यामुळे राज्य सरकारकडे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की दत्ता पवारने आत्महत्या केली की त्याची हत्या केली आहे, या घटनेतला मास्टरमाइंड कधीच बाहेर येऊ नये म्हणून दत्ता पवारचं हत्याकांड झालंय का, हा प्रश्न आम्ही राज्य सरकारला विचारतोय. त्याची आत्महत्या, त्याचं मरण याच्याशी आम्हाला सुख दुःख नाही, कारण त्याच्यामुळे आमची मोठी हानी झाली. शहीद सोमनाथ सूर्यवंशी असतील, विजयबाबा वाकोडे असतील, यांचा बळी गेला, आया बहिणी तिथं रक्तबंबाळ झाल्यात. त्याच्या आत्महत्येशी आमचा आम्हाला त्या ठिकाणी काहीच वाटत नाही. पण आम्ही राज्य सरकारला प्रश्न विचारतोय की मास्टर माइंड कुठं आहे आणि ह्याच मास्टर माइंडनी दत्ता पवारला संपवलंय का, याचा शोध लागला पाहिजे. आणि म्हणून सदरील आत्महत्या की हत्या याची S I T, C I D, C B I मार्फत चौकशी झाली पाहिजे. दत्ता पवार हा देशद्रोही आहे, पण त्याला ही घटना घडून आणणारा जो मास्टर माइंड आहे तो सुद्धा अटक झाला पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. म्हणून या घटनेकडे राज्य सरकारने गांभीर्याने बघावं आणि ही हत्या आहे की आत्महत्या आहे याची सखोल चौकशी करावी अशी आम्ही मागणी करतो.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.